महाराष्ट्र टॉप जाऊ गरीब माणसं.
पंच्याण्णव
एक लाख पाच हजार एक हजार रुपयाला मागू राहिले. हा मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
पंच्याऐंशी हजाराला मागताय का?
हे बोरकुडचे नाना, तुमचं नाव सांगा,
बोरकुंड
दत्तू भाऊ दत्तूजी मामाचे
पूर्ण नाव सांगा. दत्तू जिमा,
हेमा माळचे
मालची.
गाव
बोरपाडा बोरकुंडजवळ
बोरकुडजवळ घोरपाडा.
बोरपाडा.
घोरपाडा पंच्याऐंशी हजार रुपयाला मागू राहिले. फायनल एक पाच सांगितलेले. बरं दादा जाऊ द्या, बाकीले एक पाच सांगायचे. एक लाख दोन हजार. बरं एक लाख एक हजार.
चालेल का सांगायचं
तुमले दीड लाख नाही सांगात, फक्त देवाना आहेत.
आमले बिमले नाही येत ना मग. पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार सांगत ना आम्ही.
बरं बोला बरं मन मोकळं. आता हाच गोडा पंचावन्न हजार मागतोच थोडीशी.
दादा नव्वद मध्ये
दादा नव्वद हजार केलेले आहे त्यांनी.
नव्वद.
हा मी त्यांना फायनल सांगितलेले एक दोन. बरं एक लाख एक हजार. बरं केवढा लेतच फायनल?
फायनल सांगितलं ना.
अरे अरे उभा राहणार हो.
अडीचशे दादा
बरं काय बोलतात बोला ना, असं नेमन बोला.
बरोबर सांगितलं. काय चेष्टा करा नाही, चेष्टा नाही करा.
हा
बैल दिले आलता आलता बैल
अरे अरे दादा गण बैल आठे दोन दोन चार चार जोड्या सोडेल होते, पण ते दादा नाही पैसे राहणार मग काय
हा ना मग
या दादा पैसे घेते तेच ना पैसे
अरे हा ना, मी नाही बोललो का तुमले? बरं बोला बरं नेमन.
टिंगल नाही, टिंगल नाही काही दादा आम्ही बरोबर मागे आम्ही
हा बरं एक लाख एक हजारले
कितला बोलणार?
नव्वदले मागे राहत त्या. घेणारे माणसं खरंच सत्य दिसता आणि खरंच टेप्यावर मागताय आणि आपण बी टेप्यावर सांगतोय. हा दादा एक लाखाच्या वर शेंडी फोडायला पाहिजे, पण आपलं बी म्हणणं एक लाखाच्या वर शेंडी येत नाही. काही ना काही करून घेऊ, बाजार मंदीचा व्यवहार करून घेऊ, व्यवहार तोडणार नाही, गिरायकाला वापस जाऊ देणार नाही. आपल्या नावावर आले वापस.
नाही
बोला बरं दादा नेमन.
सांगितले ना.
एक लाख एक हजार
या पाचशे वर दिसू बस पंच्याण्णव हजार मग हो का करा मग
पंच्याण्णव हजार केलेले आहे त्यांनी.
बरोबर.
हा
पाचशे पाचशे ठेवले
पाचशे नाही, पाच हजार वर
पाचशे पाचशे
पाचशे ठेवले पाचशे.
नव्वद पाचशे
हा
नव्वद पाचशे.
नव्वद
सॉरी सॉरी, हा बोलण्यात बदल झालेला आहे.
नव्वद पाचशे
हा
नव्वद हजार पाचशे ला मागितलेले.
हा, असं आहे ते.
हा बरं ठीक आहे, मागू द्या.
हा, नाही तर मग ते
हा.
बरं नव्याण्णव ला.
एक्क्याण्णव ला द्यायचे.
बापरे काय वाढवले रे,
असं काय
एक्क्याण्णव हजार. बरं पंच्याण्णव ला असं आहे का?
अरे गरीब माणसं आहे.
बरं एक शब्द बोला बरं नेमकं.
बरोबर सांगितलं
हातोरात द्या, हातोरात त्याला बाधिक हातोरातल्या ताप मार देत तिथले.
तू ब्याण्णव ला दिले नाही बोल पंच्याण्णव
बापरे
महाराष्ट्र टॉप जाऊ गरीब माणसं.
दिले.
एक लाख पाच हजार इकडे घे.
मरणार आहे ते. गोरी चांगले ना.
गोरे आहे ना.
बस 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 बस.
चार तास काय जाते.
एक लाख पाच हजार. बस बस. फक्त नव्वद आणि दोन ब्याण्णव हजाराला दिलेले, ब्याण्णव हजाराला
तर मित्रांनो ब्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे. फक्त
ब्याण्णव हजारला फायनल झालेली.
फक्त ब्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे.
ब्याण्णव हजाराला दिले. ते एक पाचची थाप आहे.
बरोबर आहे.
दादा इकडे या, तुमचं नाव सांगा.
एक लाख पाचशे ताप.
या इकडे या.
ए साईडला धर, धरा दादा, धरा. तात्यांना दादा, तात्यांना
या इकडे या, नाव सांगा,
रे. आता या ना दोन मिनिटं, गोरा धरा दोन मिनिटं
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
तुमचं.
दत्तूजी माळचे.
दादा धरा,
दत्तू जिमा माडचे.
मार्च.
अरे धरा, या दादा पुढे या.
पंच्याण्णव हजार पाचशे.
दोनच बैल काढ आहेत आपले.
ब्याण्णव हजार, ब्याण्णव हजारला फायनल झालेले मित्रांनो.
शेठ झाला का व्यवहार?
झाला व्यवहार झाला.
हा
लई मेहनत करावं लागती हो, फुकटचं कोणतंच नाही.
हा बरोबर आहे.
हा,
रक्ताचं पाणी करावं लागतं तेव्हा होतं सर्व.
बरोबर आहे.
तेव्हा होतं बरोबर आहे.
दिसतं तसं नसतं म्हणून जग
बरोबर.
हा म्हणून जग फसत.
फसतं, असं आहे ते.
हा हा
आपण आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही,
वापस नाही.
वापस नाही राहत.
गिऱ्हाईकाचा राग नाही, गिऱ्हाईकाला नाराज नाही.
राग नाही आहे. बरोबर.
आणि आपल्या नावावर आल्यावर देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
परत नाही. शंभर
हे दादा आले शेठ तुमच्याकडून दोन तीन जोड्या नेलेल्या आहे म्हणे, एवढी जोडी द्या. फक्त ब्याण्णव हजाराला दिलेली दादा.
फक्त ब्याण्णव हजार दिली.
ब्याण्णव हजार.
हा कितीला?
ब्याण्णव हजार, ब्याण्णव हजार.
ब्याण्णव हजार.
म्हणजे नाईन्टी टू.
नाईन्टी टू ला.
हा दादा मान्य आहे ना?
बरोबर.
दिले जा, दिल्या घरी सुखी राहा.
नाव सांगा आपलं नाव सांगा.
दत्तूजी माळचे.
दत्तू
गावाचं पूर्ण नाव सांगायचं.
बोरकुंड सांगा, बोरकुंड.
दत्तो जिमा माडचे बोरकुंड
बोरकुंडचे आहे का?
बोरपाड्याचे आम्ही.
दत्तू भाऊ बोरकुंडचे.
बोरपाडे. बर.
हा
हो, चला.
द्या बा.
द्या बा.
किती पर्यंत मागताय शेठ?
एक लाख पाच हजारला मागितलेले,
एक लाख पाच हजार.
एक लाख.
आपण एक लाख पंधरा हजार सांगितलेले.
एक लाख पंधरा हजार
बरं बरं
हा शिरपूरवाले मागताय, चाळीस गावाल्यांचे नातेवाईक आहे शिरपूरवाले,
शिरपूरवाले मागताय. हो
बरं,
ते मागताय. बरं मागू द्या, जो कमी मागतो
तोच घेतो.
तोच घेतो.
तोच घेतो. आपण देणार म्हणजे देणार.
बरोबर.
चांगलं धर. पुढे या तुम्ही, पुढे या तुम्ही, पुढं या, पुढं बैल हाकाल सर. अरे
जोडी खूप क्वालिटीची मित्रांनो, बघा मित्रांनो.
थोडं रुपया जाऊ द्या पुढे जाऊन मागे जाऊ द्या, असे बैल जाणार रे उभे. बस जाऊ द्या पुढं, नुसते हळूहळू जाऊ दे, एकच जण धरा, जाऊ द्या हळूहळू पुढं. जा सोड. बघा बैल थांबून जा मध्ये सर्व साईडला, बैल बघू द्या फक्त.
अरे काय मारे ढकली राहणार तू.
मोरपंखी मोरपंखी हे धावा ना इथं बांधला पाहिजे तेव्हा बैल आवडतो. बस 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 बस. या इकडे या. कोण आहे घेणार आहे
असं बोस कशी बाईन का तू.
दादा? शेवट एक पंधरा सांगितले तुम्हाला, ते जाऊ द्या माझ्या एक चौदाला परवडता का नाही? बरं हे घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद. या पुन्हा भेटू, पुन्हा भेट घ्या. नाही शेठ,
द्या हो सेट, देऊन टाका ना आता.
देऊन टाका हो, करून टाका.
नाही नाही, काहीच बोलायचं नाही. व्यवहार पूर्व तुमचं सर्व म्हणणं एक अकरा फायनल, त्याला कमी नाही. नाही नाही, तुम्हाला गाडी भाडं तुम्हाला पण धन्यवाद मागितल्याबद्दल दादा.
आम्हाला गाडी भाडं लागते.
या पुन्हा या, पुन्हा भेट घेऊ. घ्या पुढे घ्या बैल.
या बैलाला इथं भांडा सोडून इथं बांधायचा, इथं कोणी इकडे सोडते जाव गाठ मारून जाऊन सोड गोष्टीचा दाखवण्यात लागायचं तुम्हाला माहिती.
श्याम्या तोडन रे.
नाही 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 दादा, एक डाला बी नाही.
चालू आहे.
पहा क्वालिटी पहा. अरे वीस लाखाची थार फिक्की आहे, बैल गरीब चांगले.
काय म्हणते त्याला? काय युट्यूब चालू आहे? देखे जणी.
हा एक पाच ला मागितलं आपण, फायनल एक अकरा सांगितलेले फायनल.
शेट किती पर्यंत मागितले यांना? एक लाख पाच हजार ला मागितले. एक लाख अकरा हजार फायनल.
फायनल
सांगायचे सव्वा दोन, दोन अडीच ते सांगायचे
अडीच.
बरोबर.
फक्त फायनल. आज बोवणीचा टाइम आहे, बाजार मंदीचा आहे, बाजार हा लई मंदीचा आहे.
हो, मंदीच आहे.
ते दीड लाखाला बैल ऐकले पाहिजे.
दीड लाखाला
हा नामपूर बाजारात एक एवढे गरीब दीड लाखाला जे बैल, पण आपण काय केलं, फक्त द्यायचे, गिरायकाला वापस
द्यायचे, वापस नाही.
नाही, कुठं गेले गिराईक?
नाही.
कुठे गेले तर?
भाव थोडे दार पुरे पुरे घर घर.
चालू द्या उद्यापर्यंत कार्यक्रम, टेन्शन नाही घ्यायचं.
तर मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे, एक लाख अकरा हजारला आहे. दुसऱ्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे, समोर आहे, त्यांनी घेतलेले आहे.
या शेठ दिल्या घरी सुखी राहा.
कुठं गेले?
तर मित्रांनो ही जोडला पंच्याण्णव हजारला मागणी लागलेली आहे.
घ्या पुढं पहिला. बरं बघा बरं हे बैल दोघं गरीब कामाला ज्याला बोली राहील आपली.
मार्क्या भाषा हसपटे गॅरंटी.
हो मारक्या बशा उसपट्या बोली माझी.
अरे वा,
बरं बोला बरं बा आपला
त्याची जबान गेली ते पक्का आपण मग त्याच्यावर नाही जमत.
बरं इकडे बोला, काय म्हणता तुम्ही?
त्याला किती चांगले
पंच्याण्णव हजार बोलले ते ब्याण्णव तुम्ही बोलले होते.
हा.
भाऊ बोलले का पंच्याण्णव ला ठोका. बरं तुमचे पंच्याण्णव खोटे, माझे एक पा एक पाच मी तुम्हाला फायनल बोललोय. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने बोला.
एक लाख एक हजार नाही.
अहो असं बोलू नका, फक्त घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
नाही, बरोबर सांगितलं. नाही नाही बरोबर.
हा ते एक लाख एक हजार म्हणताय.
एक लाख एक हजार, एक एक लाख
हा म्हणजे डबायला द्यायचे नाही, फक्त त्यांना शब्द गेलेला आपला म्हणता का तुम्ही?
एक पाच बोला तुम्ही.
हा जाय फायनल शब्द गेलेला आहे माझा. बरं ओढा बरं पुढं पुढं ओढा बरं, ओढा पुढं पहिला, पुढं पहिला पुढं
घ्या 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 पुढे घ्या, बैल घ्या.
जाऊ द्या.
घ्या पहिला पुढं.
घ्या जरा थाप.
पहिलं पण सुपर आहे ना, साधात करतात करताय ना दोघं बी
एक साधात करतात. अरे वा, जोड पहा मित्रांनो, आहेत पहा जोडीची आणि एकदम गरीब आहे, मार्के भाषेची बोली आणि गरीब आहे मित्रांनो एकदम.
साधात करतात गरीब मारक्या बशाची बोली माझी राहील. हा हे बी पंच्याण्णव ला सोडू, हे बी पंच्याण्णव ला, हे बी नव्वद ला.
हे पण पंच्याण्णवला सोडायचे आपल्याला, हे पण नव्वदला आहे.
बघा बरं या बरं इकडं पुढे घ्या बैला, बैला पुढे घ्या.
अरे वा, उभी राश. बरं बरं बरं.
राहू द्या उभे, उभे राहू द्या बैल.
अरे वा,
बरं बाबा या पुढे या.
कुठे गेले बाबा?
बरं काय करता बोला बरं. मग तेच म्हणतोय तुम्हाला, जर मनापासून घ्यायचे का? बरं मी काय म्हणतो, तुमच्या आभारी बद्दल मागीच्या बद्दल काय विषय नाही, भाऊनी तुमच्या हाताची होती.
मागे सारखा हो.
तुम्हाला ते एक लाख एक हजार म्हणताय, मी फायनल त्यांना एक पाचला त्यांचे बैल घेतले होते आपण, हे बैल घेतलेले आहे, हे बैल घेतलेले ते आपण सत्तर हजाराला घेतले त्यांचे बैल.
एक लाख एक हजार म्हणताय का? बरं. हो, हे गावरानी का माडी? असं आहे का?
हा ते म्हणता एकतीस हजार वरून देऊ, तर मी त्यांना डायरेक्ट छत्तीस हजार बोललेलो आहे.
हा हा, बरं बरं, हो हो.
हे बैल आहे त्यांचे, या इकडे या बैल,
तर मित्रांनो, हे बैलावर बदल्यावर व्यवहार चालू आहे, बघून घ्या.
हे हे बैल त्यांचे.
हे बैल आहे का? हा,
आता हे जर आपण सत्तर हजाराला घेतले तर आपण का घेतले, ते बैल घेता म्हणून हे सत्तर हजाराला घेतले, बरोबर?
बरं बरं, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
तर मग आता त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. बरं आहे तुमची इच्छा मनापासून नाही म्हणता का? तुमचं मन असेल तर घ्या, असं बळजबरी नाहीये.
किती म्हणजे मन मोकळा नाही घ्या हो.
हा बरं धन्यवाद मागितल्याबद्दल तो काही विषय नाही, तुमचा धन्यवाद करतो मी. त्यांचं म्हणणं आहे का आम्हाला एक लाख एक हजाराला द्या, मी फायनल एक पाचला सांगितले, एक पाचला आपल्याला एक रुपया कमी द्यायचा नाहीये.
बरोबर बरोबर.
तुम्हाला आहे पसंत नाही? बर तुमची इच्छा, काय बळजबरी नाहीये.
हो भाऊ.
नाही म्हणता नाही मी काय राहू द्या राहू द्या राहू द्या दोन मिनिटं.
बाबा एक मिनिट काढ जा.
बरं काय विषय नाही, चला घे रे बाजूला घे रे, चला विषय सोडा. बरं मी काय म्हणतो, फक्त तुम्हाला द्यायचे होते म्हणून तुम्हाला शब्द होता, तुम्हाला नाही का आता आला. गरीब बैल आहे, बैल गरीब आहे, मोठे पुढे बैल, पुढे बैल पुढे.
तर मित्रांनो, या जोडला एक लाख एक एक हजारला मागणी जायला लागलेली आहे.
आकार सोनू, आकार सोनू, आकार बा सोनू भाऊ, आकार चला गेले गेले आकार.
तर जोड्या पहा मित्रांनो, फुल जुपणीच्या जोड्या आहे छोटू शेटच्या दावणीला आज. आणि असं नाही मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या आहे, क्वालिटी आणि गॅरंटी पण आहे.
बैल बी क्वालिटीचे आहे ना.
आपल्या आपल्या जवळ
क्वालिटी माल आहे, सुपर माल आहे.
एक नंबर चारी बैल सेम आहेत.